श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर येत्या 26 फेब्रुवारीला बुधवारी महाशिवरात्रीचा उपवास म्हणजेच महाशिवरात्रीचं व्रत केलं जाणार आहे. महाशिवरात्रीचे व्रत अतिशय प्रभावी मानले जाते, म्हणूनच अनेक कुटुंबामध्ये लोक महाशिवरात्रीचा उपवास जवळपास घरामध्ये सर्वजणच करतात आणि महादेवांच्या भक्तांसाठी तर महाशिवरात्रीचा उपवास अत्यंत महत्त्वपूर्ण असतो. महाशिवरात्रीचा उपवास करण्याची प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी असली तरी सर्वसाधारणपणे इतर उपवासाप्रमाणेच या दिवशीही उपवासाचे पदार्थ खाल्ले जातात. पण त्यामधले असे काय काय उपवास असतात की ज्यामध्ये एखादा पदार्थ हा खाल्ला जात नाही, तो वर्ज्य केला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीचा उपवास कधी धरायचा, कधी सोडायचा, त्याचबरोबर कोणकोणते पदार्थ आपल्याला या दिवशी चुकूनही खायचे नाहीत, म्हणजेच महाशिवरात्रीच्या उपवासाला भगर चालते का किंवा कोणकोणते पदार्थ खाऊ शकतो आणि उपवास सोडताना कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडायचा म्हणजे आपल्याला या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. तर अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास आणि पूजा केल्यामुळे जीवनात अपार सुख आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी बऱ्याच ठिकाणी म्हणजे सर्वत्र महाशिवरात्रीला उपवास केला जातो, पण खरं तर शरीर शुद्धीकरणासाठी उपवास केले जातात. तर महाशिवरात्रीचा उपवास हा एकादशीप्रमाणे पूर्ण 24 तासासाठी केला जातो. म्हणजे 26 फेब्रुवारीला बुधवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून शक्य असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसं गंगाजल टाकावं आणि त्या शुद्ध पाण्याने स्नान करून रोजच्या देवाची पूजा करून तुम्ही शिवलिंगाची सुद्धा विधिवत अशी पूजा करायची आहे. तर ती पूजा कशी करायची याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे, तुम्ही तो अजून पाहिला नसेल तर नक्की पहा. तर अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे आणि व्रताला सुरुवात करायची. हा उपवास दिवसभर करायचा आहे, रात्रभर करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हा महाशिवरात्रीचा उपवास सोडायचा आहे. म्हणजे तुम्ही 26 फेब्रुवारीला सकाळी उपवास केला तर तो रात्री सोडायचा नाही, रात्रीसुद्धा तुम्ही उपवासाचेच पदार्थ खायचे आहेत आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 फेब्रुवारीला गुरुवारी तुम्ही सकाळी हा उपवास सोडू शकता. तसेच ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे तर त्या स्त्रिया मात्र ही पूजा करू शकत नाहीत, पण मात्र त्यांनी उपवास नक्की करावा आणि मनातल्या मनात महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र जप करू शकता. त्यामुळे सुद्धा तुम्हाला या व्रताचे संपूर्ण फळ मिळेल. कारण असं म्हणतात की भोलेनाथ भोले बाबा आहेत, अगदी साध्या सुध्या पूजेने सुद्धा ते आपल्यावरती प्रसन्न होतात. त्यामुळे अगदी साधी जरी पूजा तुम्ही मनापासून केली तरी त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल.
त्याचबरोबर जी लहान मुलं आहेत, वृद्ध किंवा म्हाताऱ्या व्यक्ती आहेत, ज्या की वारंवार आजारी असतील किंवा आता हल्ली बऱ्याच जणांना शुगरचं वगैरे प्रमाण आहे तर त्यांना गोळ्या वगैरे घ्याव्या लागतात किंवा गर्भवती स्त्रिया आहेत, तर या सर्वांनी कोणत्याही प्रकारचा उपवास किंवा कोणत्याही नियमांचं पालन करण्याची कोणतीही आवश्यकता नाही. फक्त त्यांनी केवळ भगवान शिवशंकरांचे, महादेवाचे स्मरण करावं, मनातल्या मनात जप करावा. एवढं जरी त्यांनी मनापासून केलं तरी त्यांना पुण्याची प्राप्ती होते आणि महाशिवरात्रीच्या व्रताचं फळसुद्धा त्यांना मिळतं. आता हे व्रत कसं केलं जातं? तर हे व्रत तीन प्रकारे केलं जातं. एक म्हणजे निर्जळी, म्हणजे कडक उपवास. तर या व्यक्ती दिवसभरात पाण्याचा थेंबही घेत नाहीत, असा उपवास म्हणजेच निर्जळी उपवास. पण हा उपवास ज्यांना शक्य आहे त्यांनीच करावा, अन्यथा एवढं कडक व्रत करण्याची काहीही आवश्यकता नाही. आणि दुसरं म्हणजे फलाहारी व्रत, म्हणजे बरेच जण या व्रतामध्ये, या उपवासामध्ये दूध आणि फळे याचा समावेश करतात. शेंगदाणे, तळलेले चिप्स, उपवासाचे पदार्थ जे काही असतील तर ते खाऊन सुद्धा हा उपवास केला जातो. आणि तिसरं म्हणजे असं सांगितलं जातं की या उपवासाला शक्यतो मिठाचं सेवन करू नये, म्हणजे आपलं समुद्री मीठ असतं तर ते या उपवासाला चालत नाही असं म्हणतात. पण अनेक जणांना हे सुद्धा जमत नाही, म्हणजेच बिना मिठाचे पदार्थ खायला बऱ्याच जणांना जमत नाही, तर त्यांनी शक्यतो सैंधव मिठाचा वापर करावा. ते थोडं गुलाबी रंगाचं असतं, ते तुम्ही उपवासाला खाल्लं तरीही चालू शकतं. उपवास करताना मात्र आपण शरीर शुद्धीसाठी उपवास करतो, पण आपलं मनही या दिवशी तेवढंच स्वच्छ असणं गरजेचं आहे. चांगले विचार आपल्या मनामध्ये असणे गरजेचे आहेत. म्हणजे या दिवशी आपलं आचरण हे चांगलं असावं, कोणाशीही वादविवाद, शिव्याशाप अशा गोष्टी करू नये, कोणाशीही भांडण करू नये. तर या दिवशी सर्वांशी प्रेमाने वागावे, गोड बोलावे. उलट या दिवशी शक्यतो जास्तीत जास्त वेळ शिवाच्या ध्यानधारणेमध्ये घालवावा, मंत्र जप करण्यात घालवावा. असं केल्याने महादेव तुमच्यावरती लवकर प्रसन्न होतील. उपवासाच्या दिवशी आपल्याला नेहमीपेक्षा थोडं आणि सात्विक अन्न घ्यायचं आहे, कारण काही उपवास असे आहेत की जे दुसऱ्या दिवशी सोडले जातात, जसे की हरतालिकेचा उपवास असेल, एकादशीचा असेल किंवा महाशिवरात्रीचा असेल, तर हे उपवास आपण दुसऱ्या दिवशी सोडतो. त्यामुळे या दिवशी कमी प्रमाणात आणि पचायला हलके असे पदार्थ आपण खावेत, कारण उपवास करणे म्हणजेच पोटाला आराम देणे. त्यामुळे शक्यतो आपण कमीत कमी आणि हलके पदार्थ खाण्यावर भर द्यावा. त्यातल्या त्यात तुम्ही खजूर, राजगिरा, रताळे, सुकामेवा, फळे अशा पदार्थांचा जास्तीत जास्त समावेश करावा किंवा मग तुम्ही फळांचा रस किंवा नारळ पाणी यांचा सुद्धा तुम्ही आहारामध्ये समावेश करू शकता. त्याचबरोबर बघा, गाव बदललं की सगळ्या पद्धतीसुद्धा बदलतात. हेच पदार्थ खाल्ले पाहिजेत किंवा हे नाही खाल्लं पाहिजे किंवा हे व्रत करत असताना हा पदार्थ चालत नाही, असं आपण प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ऐकतो. आणि बऱ्याच जणांना हे माहितीसुद्धा असेल की महाशिवरात्रीच्या उपवासाला वरई म्हणजेच बऱ्याच ठिकाणी याला भगरसुद्धा म्हणतात, तर ही भगर किंवा वरई शक्यतो आमच्या भागामध्ये तरी खाल्ली जात नाही, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. म्हणजे आमच्या भागामध्ये शक्यतो महादेवाचा कोणताही उपवास असेल, म्हणजेच सोमवार असतील किंवा श्रावण महिन्यातील सोमवार असतील, प्रदोष व्रत असेल किंवा महाशिवरात्री असेल, तर या महादेवाच्या उपवासाला आमच्या भागात तरी भगर खाल्ली जात नाही, म्हणजेच वरईचे पदार्थ वरई खाल्ली जात नाही. जर तुमच्याकडे वरई किंवा वरईचा भात वगैरे खाण्याची पद्धत असेल तर तुम्ही नक्कीच खाऊ शकता. पण ज्या व्यक्ती पहिल्यांदाच हे व्रत करणार असतील तर शक्यतो त्यांनी भगर किंवा भगरीचे पदार्थ सोडून इतर सर्व उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. तसेच या दिवशी आपल्याला चुकून सुद्धा मांसाहार करायचा नाही. कांदा लसूण सुद्धा आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. या दिवशी चुकून सुद्धा मटण, मासे, अंडी किंवा कोणीही कोणतेही व्यसन करू नका. बघा, आपण श्रावण महिन्यामध्ये सुद्धा संपूर्ण महिनाभर मांसाहार वर्ज्य करत असतो, तर अगदी त्याचप्रमाणे महाशिवरात्रीला सुद्धा आपल्याला या पदार्थांचं सेवन चुकून सुद्धा करायचं नाही. कारण आपण म्हणतो की शंकर भोले आहेत, पण तेवढेच ते लवकर क्रोधित सुद्धा होतात, म्हणजे लगेच त्यांना राग येतो. त्यामुळे अशा या पवित्र दिवशी जर तुम्ही अशा काही पदार्थांचं सेवन केलं तर आपल्याला या व्रताचं फळ मिळणार नाही. या दिवशी शक्यतो जास्तीत जास्त आपण भगवान शंकराचे ध्यान करायचे आहे. सोप्यात सोपा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा, कारण असे म्हटले आहे की महाशिवरात्रीचा उपवासात रात्री जागरण करावे, याने व्रताचे अधिक पुण्यफळ आपल्याला मिळते. शिवपुराणात महाशिवरात्रीच्या रात्री जागरणाचे महत्त्व सांगितले आहे, त्यामुळे जमेल तेवढे जास्तीत जास्त तुम्ही महादेवाची सेवा करा. तर मी तुम्हाला सांगितले की हा उपवास कसा करायचा, दिवसाही करायचा, रात्रीही करायचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा. महिलांनी केस वगैरे तुम्ही या दिवशी धुवू शकता, काहीही अडचण नाही, कारण त्या दिवशी बुधवार आहे. या उपवासाला तुम्ही वरई सोडून म्हणजेच भगर सोडून इतर उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. तर बघा, आता बऱ्याच ठिकाणी उपवास हा दही भात खाऊन सोडला जातो. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर उपवास सोडताना सुद्धा आपल्याला सात्विकच अन्न ग्रहण करायचं आहे, म्हणजे आपल्याला दिवसभर केलेल्या उपवासाचं संपूर्ण फळ मिळेल. म्हणजे उपवास सोडताना तुम्ही कोणत्याही प्रकारचा मांसाहार किंवा मसालेदार पदार्थांचं सेवन करू नका. जर शक्य झालं तर एखादा गोडाचा पदार्थ खाऊन, दही भात खाऊन किंवा मग तुम्ही जेवण बनवलं असेल तर साधं सात्विक वरण भात, भाजी पोळी, चपाती असं जेवण करून सुद्धा तुम्ही उपवास सोडू शकता. अनेक ठिकाणी बघा जेवताना कांदा खातात, तर शक्यतो हा उपवास सोडताना तुम्ही कच्चा कांदा खाऊ नका. साधे आणि सात्विक अन्न ग्रहण करूनच तुम्ही हा उपवास सोडा, जेणेकरून तुम्हाला केलेल्या व्रताचं या उपवासाचं संपूर्ण फळ मिळेल. कारण हे व्रत अतिशय प्रभावी मानले जाते. असे म्हणतात की कुमारिकांना चांगला नवरा मिळावा म्हणून हा उपवास करावा, तसेच विवाहित स्त्रिया पुरुषांनी सुखी संसारासाठी हा उपवास करावा.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीच्या व्रताचे महत्त्व सांगितलेलं आहे. त्याचबरोबर महाशिवरात्रीचा उपवास कसा करावा, कसा सोडावा, काय खाऊन उपवास सोडावा, त्यामुळे तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. तर अशी संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल, पहिल्यांदाच तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. ओम नमः शिवाय.